केलं तर टंचाईवर बऱ्यापैकी मात होते. त्यांचा एक अहवाल आहे विद्यार्थ्यांकडून केलेला.
जिल्हाभरामध्ये सध्या पाणी टंचाईच्या अनुषंगानं एकूण 678 टँकरद्वारे ग्रामीण भागामध्ये पाणीपुरवठा सुरू आहे. जवळजवळ 412 आणि 61 वाड्या यांना या 678 टँकरमार्फत पाणी पुरवठा सुरू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आपण विहीर अधिग्रहित केलेले आहेत. जवळजवळ 285 गावासाठी 346 विहिरीचं अधिग्रहण केलेलं आहे आणि या विहीर अधिग्रहणामार्फतसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाणीपुरवठा ग्रामीण भागातील नागरिकांना केला जातो आहे. माझं विनम्र आव्हान सर्व नागरिकांना असणार आहे की या सर्व सुविधेनंतरही काही गावामध्ये जर पाणी टंचाई किंवा चारा टंचाई असेल तर त्यांनी पुढच्या 3 दिवसामध्ये तहसीलदाराकडे एक रीतसर निवेदन किंवा अर्ज आपण द्यावा. वस्तुस्थितीदर्शक तो अहवाल किंवा मागणी असली पाहिजेत. आम्ही संपूर्ण तहसीलदाराकडून त्यांच्या आलेल्या अर्जाचा किंवा निवेदनाचा अभ्यास करू आणि ज्या ज्या ठिकाणी गरज आहे त्या त्या ठिकाणी तातडीनं पुढच्या एक आठवड्यामध्ये ज्या काही माध्यमातून पाणीपुरवठा करता येईल ते माध्यम त्यांना आम्ही उपलब्ध करून देऊ. कुठलाही नागरिक किंवा कुठल्याही गावातील व्यक्ती पाणी पुरवठ्या वाचून वंचित राहणार नाही याची आम्ही खबरदारी घेतो आहोत. शासन स्तरावरून सुद्धा तशा सूचना प्राप्त झालेल्या आहेत की चारा टंचाई आणि पाणी टंचाईच्या बाबतीमध्ये कुठलीही यंत्रणा हळवेही करणार नाही आहे. आज रोजी आमच्याकडे आमच्या SDM ऑफिसला कुठलाही टँकरचा प्रस्ताव प्रलंबित नाही आहे आणि निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुद्धा दर आठवड्याला मी याच्या संदर्भात आढावा बैठक घेतलेल्या आहेत. आज रोजीसुद्धा पूर्ण जिल्हाभरामध्ये आमची महसूल यंत्रणा, ग्रामविकास यंत्रणा, पाणीपुरवठा यंत्रणा जॉईंटली टंचाईग्रस्त गावाला भेटी देऊन त्यातील गावकऱ्यांना भेटणे, त्यांच्याशी हितगुज करणे, त्यांना कोणत्या कोणत्या पद्धतीनं पाणीपुरवठा आम्ही करतोय ते त्यांना समजावून सांगणे, त्यांची काही मागणी असेल तर ते मागणी नोंदणी करून घेणे, टँकरद्वारे जे पाणीपुरवठा होत आहे ते चांगल्या दर्जाचं होत आहे का नाही याचीसुद्धा तपासणी आम्ही सध्या करतो आहोत आणि ती मोहीम मोठ्या प्रमाणामध्ये सध्या सुरू आहे. जिल्हा प्रशासन पाणी टंचाई आणि चारा टंचाईच्या बाबतीमध्ये अतिशय दक्ष आहे. कुठल्याही नागरिकांना किंवा कुठल्याही पशुधन मालकाला कुठलीही अडचण येणार नाही याची आम्ही खबरदारी घेतो आहोत.
सर, एकच मिनिट.
बांधकाम बाबत तुम्ही जे सांगितलं ते सांगा ना.
सर, हिंदी एक छोटासा.
बांधकाम बाबत काय निर्णय 15 तारखेपर्यंत होईल? महत्वाचा प्रश्न आहे.
सर, ये हिंदी में बोल दीजिए.
बांधकाम बाबत पाणी जे तुम्ही सांगितले 15 तारखे, आता तुम्ही बोलले ना बाईटमध्ये, तो झालाय रेकॉर्ड, पण तोच प्रश्न, बांधकाम जे मोठे बांधकाम आहे त्याबाबत योजना दिली.
सध्या काही बोलत नाही त्याच्यावर, कारण निर्णय घेतला नाही.
पाणी टंचाईच्या अनुषंगानं आम्ही काही आदेश निर्गमित केलेले आहेत. त्याच्यामध्ये भूजल अधिनियमाच्या अंतर्गत काही आम्हाला अधिकार आहेत. त्यामध्ये ज्या ठिकाणी सार्वजनिक पाणी पुरवठ्याची विहीर किंवा बोर आहे त्याच्या 500 मीटरमध्ये कुठल्याही विहीर किंवा नवीन बोर त्या ठिकाणी खोदता येणार नाही आहे, त्याला सध्या आम्ही बॅन घातलेला आहे. जिल्ह्यातील चारा बाहेरच्या जिल्ह्यात जाऊ नये म्हणून चारा वाहतुकीला आम्ही बंदी घातलेली आहे. त्याच्यासोबतच ग्रामीण भागामध्ये जर कुठं पाण्याचा वापर बांधकाम किंवा तत्सम कामावर होत असेल आणि त्या परिसरात जर टंचाई असेल तर सध्या पिण्याला पाणी हा प्राधान्यक्रम आहे. त्यामुळं अशा इतर कुठल्या बांधकाम किंवा तत्सम कामासाठी जर पाण्याचा वापर होत असेल तर त्यांना 15 जूनपर्यंत ते काम थांबवून घेण्यासंदर्भातल्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. आणि सर्व दृष्टिकोनातून कायदेशीर बाबीचा वापर करून टंचाईवर मात करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. पाणी की किल्लत. नंतरचे 2 दिवस आमचे स्ट्रॉंग रूम सगळे या विषयामध्ये गेले आणि स्ट्रॉंग रूमच्या अनुषंगाने आमचे डेप्युटी माहिती सांगितली.
कम्युनिकेशन गॅप केला, खूप दिवस झाला होता म्हणून म्हणलं बोलवा 4 हे काही विषय नाही आहे.
जिल्हाभरामध्ये सध्या पाणी टंचाईच्या अनुषंगानं एकूण 678 टँकरद्वारे ग्रामीण भागामध्ये पाणी पुरवठा सुरू आहे. जवळजवळ 412 आणि 61 वाड्या यांना या 678 टँकरमार्फत पाणी पुरवठा सुरू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आपण विहीर अधिग्रहित केलेली आहेत. जवळजवळ 285 गावासाठी 346 विहिरीचं अधिग्रहण केलेलं आहे आणि या विहीर अधिग्रहणामार्फत सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाणी पुरवठा ग्रामीण भागातील नागरिकांना केला जातोय. माझं विनम्र आवाहन सर्व नागरिकांना असणार आहे की या सर्व सुविधेनंतरही काही गावामध्ये जर पाणी टंचाई किंवा चारा टंचाई असेल तर त्यांनी पुढच्या 3 दिवसामध्ये तहसीलदाराकडे एक रितसर निवेदन किंवा अर्ज आपण द्यावा. वस्तुस्थितीदर्शक तो अहवाल किंवा मागणी असली पाहिजे. आम्ही संपूर्ण तहसीलदाराकडून त्यांच्या आलेल्या अर्जाचा किंवा निवेदनाचा अभ्यास करू आणि ज्या ज्या ठिकाणी गरज आहे त्या त्या ठिकाणी तातडीनं पुढच्या एक आठवड्यामध्ये ज्या काही माध्यमातून पाणी पुरवठा करता येईल ती माध्यम त्यांना आम्ही उपलब्ध करून देऊ. कुठलाही नागरिक किंवा कुठल्याही गावातील व्यक्ती पाणी पुरवठ्या वाचून वंचित राहणार नाही याची आम्ही खबरदारी घेतो आहोत. शासन स्तरावरून सुद्धा तशा सूचना प्राप्त झालेल्या आहेत की चारा टंचाई आणि पाणी टंचाईच्या बाबतीमध्ये कुठलीही यंत्रणा हवेली करणार नाहीये. आज रोजी आमच्याकडे आमच्या SDM ऑफिसला कुठलाही टँकरचा प्रस्ताव प्रलंबित नाहीये आणि निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुद्धा दर आठवड्याला मी याच्या संदर्भात आढावा बैठक घेतलेली आहे. आज रोजी सुद्धा पूर्ण जिल्हाभरामध्ये आमची महसूल यंत्रणा, ग्रामविकास यंत्रणा, पाणी पुरवठा यंत्रणा जॉईंटली टंचाईग्रस्त गावाला भेटी देऊन त्यातील गावकऱ्यांना भेटणे, त्यांच्याशी हितगुज करणे, त्यांना कोणत्या कोणत्या पद्धतीनं पाणी पुरवठा आम्ही करतोय ते त्यांना समजावून सांगणे, त्यांची काही मागणी असेल तर ती मागणी नोंदणी करून घेणे, टँकरद्वारे जे पाणी पुरवठा होत आहे ते चांगल्या दर्जाचं होत आहे का नाही याची सुद्धा तपासणी आम्ही सध्या करतो आहोत आणि ती मोहीम मोठ्या प्रमाणामध्ये सध्या सुरू आहे. जिल्हा प्रशासन पाणी टंचाई आणि चारा टंचाईच्या बाबतीमध्ये अतिशय दक्ष आहे. कुठल्याही नागरिकांना किंवा कुठल्याही पशुधन मालकाला कुठलीही अडचण येणार नाही याची आम्ही खबरदारी घेतो आहोत.
म्हणजे निधी मागणार आहे, ते प्रयत्न होणार आहे. हा उद्योगांचा पण प्रश्न आहे, उद्योजक पण याच्यासाठी प्रयत्न करत आहे. म्हणजे तुमच्याकडे पत्र पण दिलेले आहे बहुतेक मला. त्यांनी सांगितलं की क्लर्क व्यवहार पण झालेला आहे कलेक्टर ऑफिसला. तर
जायकवाडी धरणातल्या गावाच्या बाबतीमध्ये माझ्याकडे कधी विषय झालेला नाही आहे, पण जर तशा पद्धतीनं मागणी झालेली आहे आणि डिपार्टमेंटने काय मुवमेंट केलं ते जरा बघूया, मी माहिती घेऊन सांगतो, त्याबद्दल माहिती नाही एवढं.
सर, खूप मोठं काम आहे ते, म्हणजे परवडणार नाही.
नाही नाही, पण काय काही सुरुवात तर केली का?
नाही, दुष्काळमुक्त जिल्हा करायचा असेल तर जायकवाडीला हे करावं लागणार आहे, तोपर्यंत त्याच्याशिवाय काही होणार नाही सर.
सगळे जे मध्यम लघु प्रकल्प जे आहेत त्या अँगलनं बघितल्याशिवाय होणार नाहीये.
त्याचे
आणि शहराचा पाणी पुरवठा सगळा, उद्योगाचा पाणी पुरवठा सगळा गावाची 29-20 ग्रामपंचायत
आणि याच्या ह्यामध्ये जनसहभाग पण फार मोठ्या प्रमाणामध्ये पाहिजे. आता माझा 2-3 महिन्यामध्ये ज्या गावात फिरलो ना,
सर, एक प्रश्न होता. पाणी टंचाई होऊ नये यासाठी आपल्या शासनानं जलजीवन मिशन सुरू केलं. 3-4 वर्षापासून त्याचं काम चालू आहे. प्रत्येक घरात प्रत्येक व्यक्तीला 65 लिटर पाणी मिळावं असा त्याचा उद्देश आहे. तर हे जरी इफेक्टिव्हली राबवली पूर्ण जिल्ह्यामध्ये तरी पाणी टंचाई होणार नाही. तर हे जर आकडेवारी असेल तर
पैसे देण्यासाठी किंवा कसं
नाही, त्याच्याबद्दल काही शासनाच्या सूचना नाही आहे, परंतु असं जर कुठे पर्टिक्युलरली माहीत असेल तर आम्ही त्याचा प्रस्ताव
आडगावलाच सर, इथून 10 किलोमीटर अंतरावर जातो.
नाही. मग तुमचा हा मुद्दा आम्ही घेतो, ती गाव कुठलं बघा.
आडगाव बुद्रुक.
आणि नाही, मग याच्यासोबत आणखी काही गावामध्ये असं होऊ शकतं. मग आता आपल्याला माहीत झालं की एक अशा अनेक गाव असू शकते किंवा आम्ही शेतकरी
शेतकरी स्वतः पैसे खर्च करून टँकरनं ते फळबागा जगवत आहेत सध्या, अशी परिस्थिती सध्या सुरू आहे.
आणि टँकरची किंमत 1,500-1,500 रुपये आहे.
लागलं सर त्या शेतकऱ्यांचा नंबर पण मी शेअर करतो,
नाही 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 नाही, काय करा ना, नाही काम करा, तालुका कृषी अधिकारी
नंबर पण शेअर करतो सर तुम्हाला शेतकऱ्यांची.
हा करा. नाव नंबर असेल तर.
किंवा आणखी बाकीच्यांना कुठल्या गावाचं म्हणजे IQ माहिती जरी असली तरी टाका, आम्ही त्यांच्याकडून रिसर्च तालुका कृषी अधिकाऱ्याकडून प्रस्ताव घेतो आणि जर शासन त्याची मदत करणार. आम्ही आता हे जे सगळे आपण मागवतोय ना, माझा उद्देश तेच आहे की ग्रामपंचायती पण मागवून प्रस्ताव वगैरे काही आले त्याच्यात अशा काही नवीन गोष्टी आल्या तर शासनाला म्हणता येईल की साहेब आम्हाला ही मदत पाहिजे, ती द्या. ते टाइमटेबल ठरवा आणि त्यांना कालबद्ध द्या. तुझं हे काम आहे ना 15 जून पर्यंत झालं पाहिजे, हे काम आहे ना 15 जुलै पर्यंत झालं पाहिजे, आणि त्या कालबद्ध कार्यक्रमामध्ये प्लस मायनस 2-3 दिवस सोडले तर मग त्याच्यावर कारवाई.
त्या अंतर्गत काही नवीन
हे एक सर, म्हणजे माणसांच्या पाण्याची सोय केली जाते, कारण जनावरांचे बाजार मोठ्या प्रमाणात आता फुल होत आहेत. जनावर लोक विकतायत, पाणी नसल्यामुळे बरीच समस्या निर्माण होते. चाऱ्याचा जसा प्रश्न आहे तसा चाऱ्या पाण्याचा जनावरांच्या, त्याचं काय आपले स्टेटस झाली त्याच्याविषयी?
नाही, माझ्याकडे बघा, मी आता पूर्ण जिल्हा फिरून आलोय. मी पशुसंवर्धन अधिकाऱ्याच्या 4 बैठका घेतल्या. मध्यंतरी बऱ्याच बातम्या आल्या होत्या आणि मला पण ती शंका आली होती चारा टंचाईची, म्हणून पूर्ण पशुसंवर्धन विभागाचे सगळे अधिकारी जे आहेत ना ते पूर्ण मी फील्डवर फिरवले. पूर्ण ठिकाणी जिथं जिथं चारा उभा आहे तिथले सेल्फी काढायला लावले. त्या आपल्या त्याच्यामध्ये फोटोमध्ये येते पूर्ण त्याचा स्पेस वगैरे लोकेशन सहित, म्हणजे जुने फोटो दाखवून मला हे करू नये म्हणून त्यांना ते लॅटिट्यूड लॉंगिट्यूड सहित जे येतात ना ते ॲप आहे त्याच्या सहित फोटो काढायला लावले, ते फोटो व्हायरल करायला लावले. चारा साठा कुठं कुठं केलेला आहे ते पब्लिश करायला लावले. जिथं जिथं चारा टंचाई आहे म्हणून लोक हे करत होते त्या गावामध्ये बैठक लावायला लावली. त्यांना विचारलं तुम्हाला कुठं पाहिजे चारा सांगा. चारा टंचाईचा ऍक्च्युअल हे नसताना आपण चारा वाहतूक बंदी घातली, म्हणजे आपल्या जिल्ह्यातला चारा बाहेर जाणार नाही, पोलिसांना सांगून सगळे नाक्यावर आपण ते केलं.
पाणी जनावर.
आणि हे करताना पाण्याचं सुद्धा आम्ही विचारणा केली होती. आणि ज्या ज्या ठिकाणी लोकांनी म्हणले की आमच्या इथं जनावराला पाणी नाही आहे, तिथं ग्रामपंचायतीला आपण सांगितलं होतं की तिथं जे पाणी कोळ आहे त्यांचं त्या ठिकाणी हे करा. परंतु जर आपल्याला पर्टिक्युलर जे कुणालाही म्हणजे आपल्या सगळ्यापैकी कुणालाही किंवा आणखी आता ह्या माध्यमातून जर आपल्याला कळालं तर आपण जनावरं सुद्धा म्हणजे पशुधनाची सुद्धा आपण पूर्ण काळजी घेतोय. पशुधन डॉक्टरांना सुद्धा या उन्हाळ्यामुळं जसं माणसाला आपल्याला उन्हाळ्यामुळं काही आजार होऊ शकतात त्या पद्धतीने जनावराला सुद्धा होतात, म्हणून सगळे पशुवैद्यकीय अधिकारी सुद्धा आपण फील्डवर फिरवले. पण त्याचं काय त्याने काय कॅम्प वगैरे कुठे घेतले नाही, त्याच्यामुळे ती पब्लिसिटी त्याची झाली नाही. परंतु वैयक्तिकरित्या पशुधन मालकाला डॉक्टरांनी भेटून त्याचं प्रोसिडिंग तयार करायला आपण सांगितलेलं आहे. आणि जर कुठं असं असेल माहिती मिळाली तुम्ही आपल्यापैकी कोणीही आम्हाला मेसेज जलजीवन
हे 3 वर्षामध्ये, ऐका ना सर, 3 वर्षामध्ये आपण ही पूर्ण योजना पार पाडणार होतो, अजूनपर्यंत हे झाली नाही. त्याचं काय कारण आहे आणि कुठपर्यंत आली ती योजना?
नाही, जलजीवन मिशनच्या बाबतीमध्ये आपल्याकडेच नाही संपूर्ण जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये कामं सुरू आहेत. आता परवाच मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी याचा पूर्ण गावनिहाय आढावा घेतला आणि आम्ही पण त्या दिवशी पाणी टंचाईच्या मिटिंगमध्ये आम्ही असं सूचना दिलेली आहे की बरेच कामं ऑनगोईंग आहेत, परंतु सगळ्याच कामावर आता थोडं लक्ष देण्यापेक्षा एक 8-10 दिवसामध्ये जे कामं होणार आहेत पूर्ण, जे आपल्याला ह्या टंचाईमध्ये वापर करता येईल त्याचा, त्याच्यामध्ये ज्याला आता लवकर ते यशस्वी होणार आहे त्याच्यावर आधी फोकस करायला सांगितला. त्याच्यानंतर सीओ साहेबांनी मिटिंग घेतलेली आहे आणि मला वाटतं याच्यामध्ये 25 ते 30% जे काम आहे ते या 30 मे पर्यंत संपवण्याच्या स्टेजला आहे. म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्याच्यात पाणी त्या योजनेमार्फत पाणी जाईल. परंतु ही गोष्ट खरी आहे की जलजीवन मिशनमध्ये अनेक कामाला आणखी बराच कालावधी लागणार आहे. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये काही कॉन्ट्रॅक्टरनी स्लो काम केलं, मध्ये काही ठिकाणी राजकीय इलेक्शनच्या याच्यामुळं काही कामं ठप्प झाले आणि काही कारणामुळं कामाला जी गती कमी आली होती, स्पीड ब्रेकर लागलं होतं, ते मात्र आता आम्ही प्रायोरिटीवर पूर्ण करायची सूचना दिली आहे. पण त्याचा गावनिहाय आढावा घेतल्यानंतर मी तुम्हाला सांगणारच आहे, म्हणजे ते लोकांनाही माहीत झालं पाहिजे की कुठं काय चाललंय.
तरी एक वर्ष लागेल अंदाजे.
नाही, तसं फिक्स एकच सांगता येणार नाही, कारण एक वर्ष लागल्यानंतर उद्या 6 महिन्यात सुद्धा पूर्ण होऊ शकतो, 4 महिन्यात पूर्ण होऊ शकतो. फक्त आम्ही हे करणार आहे की त्याचा कालबद्ध कार्यक्रम आधी मी 2 टप्पे केले त्याच्यामध्ये. पहिल्या टप्प्यामध्ये जलजीवन मिशनचे ह्या आठवड्यामध्ये काम पूर्ण होतील, त्याच्यावर पूर्ण फोकस करा, ते पूर्ण करून घ्या, ते टंचाईत वापरा. त्याच्यानंतर जे कामं राहिलेले आहेत त्याचा एक कालबद्ध कार्यक्रम तयार करायला सांगितला. उगाच ते कॉन्ट्रॅक्टर म्हणणार चालू आहे होईल तसं नाही, तुम्ही ते अभियंत्याकडून त्यांचं सध्याचं स्केच घ्या आणि हे मातीची जी क्वालिटी, त्यांना मी खता वापर विचारला मागच्या 5 वर्षामध्ये किती खत वापर झाला. यावेळेस आता आपल्याकडे मुबलक खत आहे, बियाणं मुबलक आहे, आता कुठलीही अडचण येणार नाही, कुठल्याही मार्केटमध्ये गर्दी होणार नाही, लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम येणार नाही, या पद्धतीचं आपण नियोजन केलेलं आहे. पण ते खत वापरून आपल्या मातीच्या सॉइलची क्वालिटी काय व्हायला लागली, आता त्यांना मी प्रश्न विचारला की विभागाला की किती लोक शेतकरी मातीचं परीक्षण करतात, ते नाही आपल्या टार्गेटपेक्षा जास्त मातीचं परीक्षण करतात. मग नंतर प्रश्न विचारला कसं ते करतात, तर त्यांना जे पीक घ्यायचं आहे त्या पिकासाठी ते जमीन योग्य आहे का इतपत विचारतात. मी त्यांना म्हणलं की ओव्हरऑल मातीची जी क्वालिटी डिटोरेट होत चालली आहे तुमच्या NPK ह्या तिन्ही खतामुळं, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम याच्यामुळं, युरिया आणि सगळे केमिकल खताच्या वापरामुळं आपल्या जमिनीची जी पत डिटोरेट होत चाललेली आहे, हा सुद्धा एक मोठा चिंतेचा विषय आहे. आणि ते फक्त कुठंतरी कार्यक्रम करून किंवा कुठंतरी प्रेझेंटेशन करून होणार नाही, तर त्याला अल्टरनेटिव्ह नॅचरल फार्मिंग कशी उपयुक्त आहे, नॅचरल फार्मिंगसाठी आपल्याकडे काय काय करता येऊ शकतं. तर आम्ही जलसंपदा, कृषी आणि आम्ही बसून याचं नियोजन करणार आहोत की याच्या पद्धतीनं आपल्याला ॲटलिस्ट तालुक्यातला काही भाग तरी आपल्याला केमिस्ट्रीत म्हणजे रसायनातून काढून नैसर्गिक ह्याच्याकडे आपल्याला काय वळता येईल का. प्रत्येक तालुक्यामध्ये काही शेतकरी आहेत जे या क्षेत्रामध्ये खूप काम करतात, त्यांचं आपण काहीतरी सांगत बसण्यापेक्षा आम्ही सांगितलेलं कोणी विश्वास ठेवणार नाही, पण ज्यांनी केलंय त्यांना आपण त्यांच्याकडे घेऊन जाऊ. आणि हळूहळू हा काय 1 किंवा 2 किंवा 3 वर्षात होणारा विषय नाही आहे, याला सातत्यानं निरंतर प्रक्रिया राबवून जर आपल्याकडचं सॉईलची जर डिटोरेशन जर आपण थांबवलं तर पुढच्या पिढीसाठी उत्पादकता चांगली राहील आणि त्याच्यातली क्वालिटी. आता आपण नेहमी चर्चा करतो वर्तमानपत्रात किंवा अग्रलेख इकडे तिकडे मासिकात वाचतो की जे प्रोडक्शन यायला लागले त्याच्यातलं जर इन्ग्रेडियंट जर बघितलं तर ते इनरिलेटेड फार म्हणजे चिंता करायला विषय.
सर, या दुष्काळ तर अजून एक अजून 15-20 दिवस आहेत अजून.
नाही, सोमवारच्या नाही, ह्याची सुद्धा आकडेवारी मी तुम्हाला सोमवारी देतो, परंतु आता त्या दिवशी बैठकीमध्ये आम्ही 30 तारखेपर्यंत नियोजन केलेलं आहे. तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी आणि NGO यांचं टायअप करून दिलेलं आहे. त्या दिवशी प्रेझेंटेशन झालं होतं, परंतु ते मी आकडेवारी सोबत ठेवले नाही. खूप ठिकाणी चांगल्या पद्धतीने गाव म्हणजे NGO मध्ये 119 गावाचं निवड आपण केली होती आणि 3521 कामं त्याच्यामध्ये समावेश केली होती. तर त्या 3021 पैकी मध्यंतरीच्या त्या 1-1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये गॅप पडल्यामुळं पण आपण त्याच्यातही 2140 कामाला प्रशासकीय मंजुरी दिलेली आहे आणि जवळजवळ 1200 कामं पूर्ण झाले आणि ही बाकी पण जे आहे ते 30 तारखेपर्यंत पूर्ण होणार आहे.
नाही, हे जलयुक्त जे काम आहे, गाळ काढण्याचे जे काम होतं
च्या माध्यमातून जे काम झालेलं आहे ते यावर्षी निश्चितपणे कमी झालेलं आहे, पण त्याच्यासाठी सुद्धा आम्ही NGO सोबत
तर ते NGO ला इन्व्हॉल्वमेंट केल्यामुळेच कमी झाला असं वाटतंय सर.
कोणतं?
NGO ला त्यामध्ये सहभागी करून घेतल्यामुळेच.
नाही नाही नाही, NGO सोबत माझ्या दोन बैठका झालेल्या आहेत. पूर्ण जिल्ह्यातले NGO बोलवले होते, त्यांना जलसंधारण अधिकाऱ्यासोबत टायअप करून देऊन त्यांना गाव निहाय प्रोग्राम पण तयार करून दिला होता. त्याच्यामध्ये NGOची आता माहिती नाही माझ्याकडे, पण.